जय श्रीराम मंडळी, आज आपण एकदम सोपी असलेली अर्धा कप शेंगदाण्यामध्ये इतके सुंदर दिसणारी फ्लावरची रेसिपी बनवणार आहोत. बघू शकता तुम्ही हे फ्लावर किती सुंदर दिसत आहेत. आता लवकरच गौरीचे आगमन होणार आहे. सो गौरी पुढे ठेवण्यासाठी कलरफुल फराळाचे पदार्थ आपण बनवतच असतो. सो यावर्षी फक्त अर्धा कप शेंगदाण्यापासून बनणारे हे फ्लावर तुम्ही नक्की ट्राय करा आणि गौरी पुढे नक्की. सो रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी इथे मी भाजून घेतलेले अर्धा कप शेंगदाणे घेतलेले आहेत. आता हे आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. वाटत असताना कंटिन्यू मिक्सर चालू ठेवायचा नाही, मिक्सर चालू बंद करत आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. कंटिन्यू जर तुम्ही हे फिरवलात तर ह्याची पेस्ट होते. आपल्याला बिलकुल पेस्ट करायची नाही आहे, अगदी पावडर होईल असंच आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आता हे मी एका चाळणीतून काढून घेते. तुम्ही बघू शकता ह्याची मी फक्त पावडर केलेली आहे, पेस्ट नाही. पेस्ट केल्यावर ह्याच्यातून ऑइल बाहेर येतं, त्यामुळे हे एवढी आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता यामध्ये मी अर्धा कप डेसिकेटेड कोकोनट टाकलेला आहे आणि 1/4 कप मिल्क पावडर घेतलेली आहे. मिल्क पावडरने ह्याला बाइंडिंग खूप छान येते. आणि अर्धा कप यामध्ये मी पिठी साखर टाकलेली आहे. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया. खूप कमी साहित्यात हा पदार्थ तयार होतो. आता हे मी छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता यात आपल्याला दूध टाकायचं आहे. इथे मी 1/4 कप दूध घेतलेलं आहे. सुरुवातीला दूध मी थोडंसं टाकते. लक्षात ठेवायचं आहे, दूध आपल्याला खूप थोडं थोडं करत टाकायचं आहे, एकदम टाकायचं नाही. दुधाचं प्रमाण यामध्ये खूप कमी लागणार आहे. आता सुरुवातीला मी हे चमच्याने मिक्स करून घेतले. हाताला थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. आता याचा आपण घट्टसर गोळा करून घेऊयात. मिल्क पावडरचा कोणताही पदार्थ थोडासा चिकट होतो, हाताला चिटकत असतो, त्यामुळे आपल्याला सारखं हाताला तूप लावून घ्यायचं आहे. आता इथे मी अर्धा चमचा इलायची पावडर टाकलेली आहे. आता यात थोडंसं अजून दूध टाकून घेऊया. 1/4 कप दूधमधलं थोडंसं दूध शिल्लक राहिलेलं आहे. आता आपण हे छान मळून घेऊया. मळत असताना साखरेचं सुद्धा पाणी सुटत असतं, त्यामुळे हे घट्ट होण्यासाठी, एकजीव होण्यासाठी दुधाची जास्त गरज लागत नाही. इथे बघू शकता आपला गोळा तयार झालेला आहे. मस्त असा घट्टसर गोळा मी मळून घेतलेला आहे. परत एकदा मी हे छान एकजीव करून घेते. चमचाभर आपलं दूध शिल्लक राहिलेलं आहे. आता आपण ह्याचे 3 भाग करून घेऊया. आता हे गोळे आपल्याला रंगीत करायचे आहेत. सो इथे मी 3 रंगांचा वापर केलेला आहे, लाल, हिरवा आणि पिवळा. तुम्ही तुमच्या आवडीनुसार रंग घेऊ शकता. आता आपण हे गोळे छान रंगीत करून घेऊया. खूप सोपी रेसिपी आहे, जास्त मेहनत लागत नाही या रेसिपीला, पण दिसायला खूप सुरेख दिसतं. तुम्ही यामध्ये शेंगदाण्याऐवजी काजू वापरला तरी चालते. इथे मी सगळे गोळे छान रंगीत करून घेतलेले आहेत, बघू शकता. आणि इथे मी हे थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. आता आपण पिवळ्या कलरचा गोळा घेतलेला, त्याला थोडंसं लाटून घेऊयात. थोडासा हा गोळा आपल्याला पसरून घ्यायचा आहे.
आणि यावर आपल्याला जो लाल कलरचा गोळा मी इथे तयार करून ठेवलेला आहे छोटासा, तो गोळा यावर ठेवून घेऊया आणि हे छान कवर करून घेऊया. आता इथे हे छान कवर झालेलं आहे. आता आपण हिरव्या कलरच्या गोळ्याला लाटून घेऊयात. मी हे थोडंसं हातावरच पसरवून घेते, हे सोपं जातं मला. आता आपण जो पिवळा कलरचा बनवलेला गोळा आहे तोही यावर ठेवूयात आणि हे पण छान कवर करून घेऊयात. सेम अशाच पद्धतीने आपण बाकीचे सगळे गोळे तयार करूयात. इथे बघू शकता हे छान तयार झालेले आहेत. आता हे आपल्याला छान सेट होण्यासाठी फॅन खाली ठेवायचं आहे. तुम्हाला जर घाई असेल तर तुम्ही हे फ्रीजमध्येही ठेवू शकता. आता इथे मी हे फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं, छान सेट झालेले आहे. इथे मी डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे, याने आपण ह्या बॉलला कोटिंग करून घेऊयात, जेणेकरून हे दिसायला अजून छान दिसेल. ही मिठाई विकत मिळणाऱ्या मिठाईसारखी दिसण्यासाठी तुमच्याकडे जर चांदी वर्क असेल तर तुम्ही ते लावू शकता, मग तर कुणाला लक्षातच येणार नाही की ही तुम्ही घरी बनवलात. इथे मी हे छान कोटिंग करून घेतलेलं आहे. आता आपण हे कट करून घेऊया. याआधीही मी एक बिना गॅसची कलरफुल मिठाई बनवलेली आहे, ती पण रेसिपी खूप सोपी आहे. अजून तुम्ही पाहिली नसेल तर ती जाऊन नक्की चेक करा, त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देते. आणि इथे बघू शकता तुम्ही आपलं हे ग्रीन कलरचं फ्लावर तयार आहे. दिसते ना एकदम सुंदर. फ्लावरच्या आतमध्ये असणारे रेड कलर आणि येलो कलरचे शेड खूप सुंदर दिसत आहेत. अशा पद्धतीने आपण सगळे फ्लावर्स तयार करून घेऊया. इथे आपला दुसराही फ्लावर तयार आहे, बघू शकता. आणि इथे आपले एकदम सोप्या पद्धतीने दिसायला सुंदर दिसणारे ग्रीन कलरचे फ्लावर तयार आहेत. हे फ्लावर बनवताना फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे आपल्याला शेंगदाण्याची बिलकुल पेस्ट करायची नाही, पावडर करायची आहे. आहे ना एकदम सोपी रेसिपी. ग्रीन कलरऐवजी तुम्ही दुसरा कोणताही कलर वापरू शकता. I hope तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल. आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन मस्त रेसिपीजसोबत. तोवर मस्त खा, मस्त रहा. Bye bye, take care. जय श्रीराम.